Hello everyone, कसे आहात? मजेत ना? Welcome to my another vlog. So आपण शिर्डीहून निघालो होतो, आपण चाललो होतो नाशिकच्या दिशेने. नाशिकला आपण चाललो होतो त्र्यंबकेश्वरला. सो एका ठिकाणी इथे टोल लागला आपल्याला. नाशिकला जाताना 3 टोल लागले आणि हे आहोत आम्ही सगळे एका गाडीमध्ये आणि मुलं दुसऱ्या गाडीमध्ये होते. आम्ही मस्त गाणी वगैरे ऐकत मस्ती मजा करत करत चाललो होतो. सो हा आहे समृद्धी महामार्ग. ह्याच्यामुळे आम्ही जरा जास्तच लवकर पोचलो. I think आम्ही 1.5 पौने 2 तासामध्येच नाशिकमध्ये पोचलो होतो. नाशिकमध्ये आम्हाला त्र्यंबकेश्वर बरोबरच बाकी बरेच मंदिरही करायची होती आणि जर आम्ही दोघं चाललो असतो तर आम्हाला ह्या गोष्टी बऱ्याच माहीत नव्हत्या. सो हे आम्हाला त्या कलिगमुळेच कळालं की इथे बऱ्याच गोष्टी बघण्यासारख्या आहेत. हे आहे पंचवटी. दुसरी गाडी CNG होती, सो ते लोक जरा मागे राहिले होते म्हणून आम्ही हा बाहेर एका ठिकाणी थांबूनच ओव्हरव्ह्यू घेतला फक्त पंचवटीचा. पंचवटीला आम्ही रात्री आलो पुन्हा त्र्यंबकेश्वरवरून दर्शन घेताना रिटर्न येत आलो तेव्हा. आत्ता आम्ही सरळ चाललो होतो इथूनच, पंचवटीच्या इथून आम्ही गेलो मुक्तिधामला. मुक्तिधामचंही मंदिर खूप सुंदर आणि सुबक आहे. तिथे खूप साऱ्या मूर्त्या आणि 12 ज्योतिर्लिंगाचं वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्ही एकदा जाऊन नक्की व्हिजिट करा ते मंदिर मुक्तिधाम म्हणून. मग आम्ही आलो त्र्यंबकेश्वरला. इथे आम्ही पार्किंग केली आणि आल्यावर आम्हाला कळालं की नाशिकमध्ये काहीतरी जत्रा वगैरे आहे आणि जवळपास 600 दिंड्या तिथे आल्या आहेत. सो खूपच जास्त गर्दी होती, जशी की तुम्ही लोक इथे बघू शकता. पूर्ण प्रॉपर अशी मोठी जत्रा भरली होती नाशिकमध्ये आणि सो आमचं आत जाऊन असं प्रॉपर दर्शन घेणं पॉसिबलच नव्हतं. आम्हाला तिथले लोक जे एक दोन जण ओळखीचे होते तेही म्हटले की दर्शन होणं पॉसिबल नाही आहे, कारण 600 दिंड्या म्हणजे खूपच जास्त होत्या. सो मग आम्ही पोचलो तिथे, गाडी पार्किंगला लावली आणि तिथून I think 2 kilometre चालत आलो आम्ही इकडे. हे आहे ते आतलं, म्हणजे LEDवरती जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय ते आहे ते मंदिर. सो आम्ही इथून दर्शन घेतले, मग बाहेरूनसुद्धा आम्ही दर्शन घेतलं आणि इथे आम्ही खूप सारे व्हिडिओज, फोटोज आणि रील्स बनवल्या. त्यानंतर दर्शन घेऊन थोडा वेळ तिथेच थांबलो आणि दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही गेलो पुढे, थोडं सामान घेतलं तिथे. आम्ही सगळ्यांनी ते गंध पण लावला, म्हणजे सगळ्याच जणांनी लावला. आम्ही जेवढे 8-10 जणं गेलो होतो सगळ्यांनी गंध लावला आणि त्यानंतर रील्स बनवल्या. आणि मग आम्ही गेलो होतो थोडंसं सामान घ्यायला. मी तिथून एक महादेवाची पिंडही घेतली. त्र्यंबकेश्वरला आलो आहे तर म्हटलं आपण इथून काहीतरी सामान घ्यायला पाहिजे. सो मग आम्ही सगळ्यांनीच काही ना काही गोष्टी घेतल्या, हातातला कडा वगैरे हे ते. आणि मग आम्ही आलो इथे ग्रॅज्युएट गुळाचा चहा घेतला इथे गुळाचा सगळ्यांनीच. बट चहा काही मला एवढा आवडला नाही, यांचा टेस्ट एवढी चांगली नव्हती.
मग चहा घेऊन आम्ही पुढे निघालो. आपल्या पार्किंगला पोचलो इथून आणि मग त्यानंतर पुढे कुठे जायचं याचं प्लॅनिंग करत होतो. सो पार्किंगला पोचल्यानंतर सगळ्यांनी पाणी वगैरे पिलं, थोडंसं फ्रेश झाले सगळे आणि मग आम्ही पुढच्या दिशेने निघालो. पुढे येता येता मग आम्ही गेलो होतो पंचवटीला, जे की आपण सुरुवातीला ओव्हरव्ह्यू बघितला होता. सो आम्हाला ते प्रॉपर आतून फिरायचं होतं. हे कुठून जातात काय सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत नव्हत्या. शुभम म्हणून जो आहे त्याला या सगळ्या गोष्टी माहीत होत्या, त्याने आम्हाला घेऊन गेला. हे आहे पंचवटी, ज्यालाच पंचवटी ज्यालाच गोदाघाटही म्हणतात आणि इथेच कुंभमेळा भरतो. कुंभमेळ्याच्या वेळेस इथे खूप जास्त गर्दी असते आणि थांबायलाही जागा नसते. हे आहे काळाराम मंदिर, जे की तिथेच आहे. तुम्ही लोक हे मंदिर पण नक्की प्लीज व्हिजिट करा. हे खूपच छान मंदिर आहे. मला याचं स्ट्रक्चर खूप जास्त आवडलं. जेव्हा तुम्ही आतमध्ये जाता तेव्हा वरचा जो हा घुमज आहे, घुमट काय म्हणतात त्याला, सो शिखरचं वरचं जे आहे ह्याची डिझाईन पण मला खूप जास्त आवडली. खूपच युनिक आणि खूप वेगळी डिझाईन होती आणि मंदिराचं बाहेरचं स्ट्रक्चर देखील खूप वेगळं, सुबक आणि सुंदर होतं. त्यानंतर मग आम्ही पोचलो इकडे कपालेश्वर देवस्थान, जे की महादेवाचं मंदिर आहे. हे पण खूप छान आणि मस्त मंदिर आहे. आम्ही इथे गेलो, दर्शन घेतलं, थोडा थोडा वेळ बसलो इकडे आणि मग त्यानंतर पुढे निघालो आम्ही पंचवटीला, जे आहे गोदाघाट आणि जिथे कुंभमेळा पण भरतो. सो सुरुवातीलाच हे मंदिर होतं. इथे काहीतरी पूजा वगैरे चालू होती, I don't know हे काय होतं. सो मग इथे पाया पडून आम्ही आलो पुढे. इथे बरेच म्हणजे आम्ही उशिरा पोचलो होतो ॲक्च्युली, थोडा वेळ झाला होता आम्हाला. I think 9 वाजून गेले होते, त्यामुळे गर्दी खूपच कमी होती इथे, जे आमच्यासाठी चांगलं होतं कारण मग आम्हाला तिथे फिरायला वगैरे मिळालं. हे आहे तिथलं, इथे आम्ही पाया पडलं, हे जे पाणी आहे तिथे, आणि दर्शन घेतलं इथे पंचवटीला. पंचवटीची हिस्ट्री नक्की वाचा तुम्ही, काय आहे ते. आणि त्यानंतर इथे ते दुतोंड्या मारुतीही होता. असं म्हणतात की हा मारुती जेव्हा पाण्यात जातो तेव्हा इथे पूर येतो प्रॉपर. सो हे आहे दुतोंड्या मारुती, दोन तोंड आहेत या मारुतीला. मग आम्ही इथे थोडं फ्रूट्स वगैरे खाल्ले. त्यानंतर शेंगदाणे घेतले, इथे काका होते त्यांच्याकडून शेंगदाणे घेतले आणि वाटाणे घेतले आणि मग आम्ही निघालो पुण्याच्या दिशेने. उशीर झाला होता, सो सगळ्यांनाच भूक लागली होती. 10-10:30च्या आसपास आम्ही नाशिकच्या इकडेच मातोश्री हॉटेल आहे तिथे थांबलो होतो आणि मग इथे सगळ्यांनीच आम्ही व्हेज घेतलं खायला. इथे तुम्ही जर इकडून चालला असाल तर नक्की या हॉटेलला व्हिजिट करा. यांची टेस्ट एक नंबर आहे आणि सर्व्हिस देखील यांची खूप फास्ट आहे. सो मग आम्ही इकडे थांबलो आणि जेवण वगैरे करून मग आम्ही निघालो पुण्याच्या दिशेने.
पुण्याला जायला आम्हाला जवळपास पहाटेचे 5 वाजले होते. सो असा होता आमचा प्रवास Pune to Shirdi, Shirdi to Nashik and back to Pune. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडले तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओजला आणि असंच प्रेम द्या. Thank you so much for watching guys. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.